एका आईला दोन लेकरं असतात. दोन लेकरं असल्यावर आई दोन ताटं करते. दोन ताटं केल्यावरती दोघांना सारखंच वाढते ताटामध्ये. म्हणून भाऊ, तुम्हाला कधी केलं का आईने असं केलं का? कोणीतरी एखादं सांगा मला की आईने असा भेदभाव केला नाही करीत आई. मग आपल्याला संवेदनाच्या रूपातून किंवा आता आपल्याला दोन ताटं वाढलेले आहे, आपलं ताट समोर आहे, आपल्या आपल्याला वाढलेलं आहे, पण आपल्या ताटातलं एका मुलाच्या ताटातलं जर कोणी ओढत असेल तर तो मुलगा घेऊ देईल का? घेऊ देईल का? आणि जो तो जर घेऊ देत घेऊ देत असेल तर तो कसा आहे? पंगू आहे. कसा आहे तो? पंगू आहे. आपण पंगू आहेत का? नाहीये ना. मग आपण कसे आहे? खंबीर आहे. आपण कसे आहे? खंबीर आहे. आपलं ताट आपल्याला आवळून धरायचंय. आपल्या ताटातला एकही घास कुणाला द्यायचा नाही, नाही तर आपलं पोट भरणार नाही. आणि म्हणून एकच गोष्ट लक्षात या, या ठिकाणी आता सगळेजण बोलले, मी जास्त बोलणार नाहीये. आपल्याला राजकारण कमी करायचंय. जेव्हा एकदा भुजबळ साहेबाबरोबर माझं बोलणं झालं त्यावेळेस मी साहेबांना म्हणले की साहेब, वय वय पुढे पुढे सरकतंय, नवीन नेतृत्व तयार होतंय, राजकारण राजकारणातून आम्ही माघार घेतोय. त्यांनी सांगितलं की ताई सरळ मागे जा, काही अडचण नाही, परंतु समाजासाठी शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही काम करा. आणि म्हणून या ठिकाणी आज आणि म्हणून मला अभिमान वाटतोय की परमेश्वराने ताकद दिली ती समाजासाठी खर्च करायची. परमेश्वराने ताकद दिली ती समाजासाठी खर्च करायची. एक गोष्ट माझ्या लक्षात येत नाही या लोकांना, या लोकांना अजून कळतच नाही. मनोज भाऊ तुम्ही जे बोलताय ना या लोकांना कळतच नाही. भुजबळ साहेबांना टार्गेट का केलं जातं हो? हे कोणाच्या लक्षातच येत नाही. कारण भुजबळ साहेब ही माळी आहे आणि सगळ्यांना काय वाटतं, माळी म्हणजे obc. काय वाटतं, माळी म्हणजे obc. हे सुद्धा लक्षात नाही लोकांना की obc मध्ये किती समाज आहे आणि कोण कोण आहे. आज जवळजवळ तीनशे त्र्याहत्तर जाती त्यामध्ये मलाही माहित नव्हत्या. मी आज टीव्ही मध्ये बघते एवढ्या जाती. मग तो आपल्या गावातच बघा ना किती आहे, इथे म्हणजे आपल्या मतदारसंघातच किती आहे आणि आपल्या महाराष्ट्रात किती असेल. हा गुन्ह्या गोविंदांना नांदणारा हा महाराष्ट्र आज जवळजवळ चार पाच महिने झाले नुसता तळमळतोय. कशासाठी? तर ओबीसीतून आरक्षण. आरक्षण द्यायला कोणाचीच मना नाही. कोण म्हणतं की आरक्षण देऊ नका? सगळ्यांना मिळालं पाहिजे. मराठामध्ये मागास कोण नाहीये. आज आमच्या बांधाला बांधून बांधाला बा-, बांध असलेले शेतकरी, मराठा शेतकरी काम करतायत, त्यांचे दिवसभर काम करतायत, त्यांना आज माहित नाही की obc जे आरक्षण कशासाठी पाहिजे. माळ्याचा असेल, सुताराचा असेल, लोहाराचा असेल, सोनाराचा असेल, तेल्याचा असेल, तांबुळ्याचा असेल, शेताला शेत आहे. आज तुम्ही त्यांच्यात भांडणं लावताय.
आज तुम्ही त्यांच्यात भांडण लावताय कशासाठी आहे? शाळेतली मुलं आज म्हणतायत मोर्चा आहे, कशाचा आहे? ओबीसीचा मोर्चा आहे. एका वर्गात शिकणारी हे मुलं यांच्यात वाद निर्माण होतोय. आणि म्हणून कोणी असं समजू नये की भुजबळ साहेब माळ्याचे म्हणून माळीच ओबीसी. आज कितीतरी समाज ओबीसीत असणाऱ्या कितीतरी समाजाला हे माहित नाही, हे माहित नाही की मी ओबीसी. आज आपल्याला सा-, मनोज भाऊनी सांगितलं की ते मी नाव नाही घेणार, मी कोणाचंच नाव नाही घेणार, की आपल्याला जाग-, जागृत केलं. खरं आहे, आभार मानायला पाहिजे आपण. एका एका जातीला, एका ओबीसी एका एका जातीला समजायला लागलंय की तुम्ही पाहिले असेल की मसनजोगी हे परवा एक माणूस आला, परवा एक माणूस मा-, आला मागायला, तो भिक्षा मागत होता. काय करावं म्हणे ताई, हे ओबीसीचं असं चाललं. म्हणलं तू कोण आहे? म्हणे मी ओबीसी आहे. म्हणलं मग भीक का मागतो? म्हणजे कोण कोणता ओबीसी आहे त्याचं त्याला सुद्धा माहित नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला फक्त हेच सांगायचं आहे की भु-, भुजबळ साहेबांनाच का टार्गेट केलं जातं? भुजबळ साहेब एकटेच आहे का ओबीसी मधले? भरपूर नेते, भरपूर नेते. आणि आपणही त्याचं वाईट वाटून नाही घ्यायचं, अजिबात वाटू वाईट वाटून नाही घ्यायचं. आज या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाणारे नांदणारे लोक आज विस्कळीत झाले. शाळा, शाळेमध्ये जाणारे मुलं सुद्धा भीती वाटते त्यांना, दवाखान्यात जाणारे लोक त्यांनाही भीती वाटते. काही काही महिला तुम्हाला असं म्हणले ओबीसी मग दवाखान्यात जावं का नाही, ओबीसी मग दवाखान्यात जावं का नाही. अरे शासन तुम्हाला देत आहे ना, रोज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणताय की तुमचं आरक्षण तुम्हाला देतो, मग कशासाठी हा उठा ठेव?
ओबीसीतून पाहिजे कशासाठी? आपलं कुणाचंही म्हणणं असं नाही की मराठ्यांना आरक्षण देऊ नये. त्यांच्यात त्यांच्यात पण मागासलेले जे लोक आहेत त्यांना पण पाहिजे आहे आरक्षण.
आम्हाला राजकारणासाठी आरक्षण नको, पण उद्या शाळेत जाणारी आमची मुलं, त्यांची मुलं असली, आपली मुलं असली, त्यांना त्यांना काहीतरी मिळालं पाहिजे, यासाठीच आपण हा लढा आहे. आणि म्हणून आमच्या ताटातलं तुम्ही मागू नका, आम्ही आणखीन तुमच्या पाठीमागे राहू. शासनाने तुम्हाला द्यायला पाहिजे, सरकारने तुम्हाला द्यायला पाहिजे, नाही टिकणार आरक्षण मराठ्यांना द्यायला पाहिजे, यात आमचं दुमत नाही. भुजबळ साहेब तेच सांगतात की द्या.
तुम्ही आरक्षण
द्या त्यांना. आणि म्हणून वेळ खूप झालेला आहे आपल्याला, आणि म्हणून मी या ठिकाणी एकच विनंती सर्व ओबीसी बांधवांना करेल की आपण आपल्या शेजारचा जो ओबीसी त्याला जागे करा, जो आपल्या त्याला जागे करा की बाबा तू ओबीसी, आपल्याला ओबीसी ओबीसी साठी लढलं पाहिजे, ओबीसीच्या मेळाव्यात गेलं पाहिजे, आम्हाला राजकारण करायचं नाहीये.
त्या ठिकाणी आता बाहेर बसतोय
आणि यासाठी एक मात्र सगळ्यांनी केलं पाहिजे की शिक्षण घेतलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही शिक्षण घेतलं नाही तोपर्यंत तुम्ही कोण आहात, कुठे आहात, कसे भांडू शकता हे तुम्हाला कळणार नाही. बाबासाहेबांनी म्हणलेलं आहे, जो शिक्षणासारखं दूध पेईल तो वाघासारखी डरकाळी फोडेल. मग आपल्याला डरकाळी नाही फोडायचं का? मनोज भाऊ, समता परिषदेच्या मीटिंगमध्ये तुम्हाला वाटत असेल की मी एक वेळेस नाही हजार वेळेस ते म्हणले की ओबीसी वेगळा, मागास वेगळा, अमका वेगळा, ढमका वेगळा, दहशत निर्माण करा. आपल्या जातीची असेल, आपल्या समाजाची असेल, आपल्या मुलाची असेल, आपली स्वतःची असेल, दहशत निर्माण करा. अशी दहशत निर्माण करा की माझ्या वाट्याला कोणी गेलं नाही पाहिजे. दहा समोर आले तर त्याला लाथेने फटकारण्याची शक्ती, ताकद तुमच्यात पाहिजे. आणि तरच खऱ्या अर्थाने तुम्ही ओबीसी समाजात आहात आणि ओबीसी समाजासाठी लढू शकता, आपल्या उद्याच्या लेकरासाठी लढू शकता, हे लक्षात ठेवा. एक आता एक आनंदाची बातमी मला टीव्हीवर बघायला मिळते मिळाली चालता चालता की ओबी भुजबळ साहेबावर भरपूर आरोप झाले, परंतु एक स्क्रीन येऊ लागली, स्क्रीनवर येऊ लागलं की भुजबळ साहेबांना कोर्टाचा दिलासा, तुमच्या सगळ्याच्या मोबाईलवर असेल. आणि म्हणून भुजबळ साहेबांना तुम्ही दोषी ठरवत होते, पण कोर्टाने त्यांना त्या आरोपांना अपात्र ठरवलेलं मला दिसतंय. मी पूर्ण बातमी ऐकली नाही मनोज भाऊ, तुम्ही त्याचा खुलासा करा. म्हणून ही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे की भुजबळ साहेबांनी कुठलाही गुन्हा केलेला नाहीये. आणि साहेब मला एकदा म्हणाले होते की ताई, मी एक काम घेऊन साहेबाकडे गेले होते, तर साहेब मला म्हणाले की ताई तुम्ही काम करू शकता ना, तुम्ही दुसऱ्या मंत्र्याकडे जा ना, तुम्ही काम करू शकता, परंतु माझी गोर गरीब जनता आहे त्यांचं काम मला करू द्या. मला त्या रांगेतून बा साहेबांनी बाजूला केलं. अशा स्वभावाचे भुजबळ साहेब, त्यांना ताकद देणं, ओबीसी नेत्यांना ताकद देणं, सगळ्यांसाठी चांगला समाज निर्माण करणं हेच आपल्या एक ओबीसीचं काम आहे आणि ते आपण करूया. सगळ्या बाबतीमध्ये मला वाटतं सगळ्यांनी खुलासे केले, मनोज भाऊंनी खुलासा केला, काय काय असेल मी काही त्यात मला वाटत नाही, पण फक्त समाजा समाज म्हणजे समाज म्हणजे नुसता माळी समाज नाही. कुणाला वाटतं समाज म्हणलं की माळी समाज, समाज म्हणलं की आला कोणता समाज, सोनार समाज, समाज म्हणलं की आला सुतार समाज. अरे आपण एका समाज समाजाची ओबीसी मध्ये आपण सगळे एकाच येते, म्हणून समाजासाठी जिथं जिथं ताकद लावण्याची काम आपल्याला पडेल त्या ठिकाणी आपण सगळे ताकदीने उभं राहू आणि या ओबीसी लढ्याला आपण तोंड देऊ. आणि मी म्हणते की त्यांना दिलेलं आहे, त्यांचं आरक्षण दिलं पण होतं, ते टिकलं नाही, आता परत देणार आहे. आणि म्हणून सगळ्यांनी त्यांना दिलं, आपल्याला का नाही काही ना नाही देवत करताय. आपण तर नेहमीच म्हणतो की घ्यावं बाई त्यांनी, त्यांची पण लेकरं, आपण बोलता बोलता असं बोलतो, त्यांची पण लेकरं तशीच आहे, आपली पण लेकरं तशीच आहे. आपण फक्त आपल्या लेकराला लेकरू नाही म्हणत,
आपण सगळ्यांच्या लेकरांना लेकरू म्हणतो आणि म्हणून ही सगळे आपली लेकरं आहे. महाराष्ट्रातली सगळी लेकरं चांगलीच आहे आणि जो ज्याच्या ताकदीने शिक्षणाचं दूध पिऊन जो पुढे जाईल तोच पुढे गेला पाहिजे, ह्या आपलं ओबीसीचं ध्येय आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्वांची माफी मागते मी उशिरा आल्यामुळे. आणि साहेबांचं दिलासा असं जेव्हा आलं तेव्हा मनाला आनंद झाला, म्हणून म्हणलं ही गोष्ट तुम्हालाही सांगा. जय ज्योती, जय क्रांती.